नमस्कार, shrinandan recipes मध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. आज आपण shrikrushn janmashtami स्पेशल गोपाळकाला कसा बनवायचा ते बघणार आहोत. यालाच दही काला देखील म्हटलं जातं. यासाठी पोहे घेतले आहेत मी, जाडसर पोहे घेतले आहेत. सुरुवातीला आपण हे पोहे स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत. 2 ते 3 वेळा हे पोहे स्वच्छ धुवून घेऊयात आपण. पोहे भिजत ठेवायची गरज नाही, फक्त धुवून घ्यायचे आहेत. हे बघा, आता स्वच्छ धुवून झाले आहेत पोहे, हे बाजूला ठेवून देऊयात. आता एका बाउलमध्ये मी एक मोठा वाटी भरून दही घेतला आहे. दह्यामध्ये साखर घालायची आहे. 2 चमचे साखर घालत आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार यामध्ये साखर घालू शकता. दही जास्त आंबट असेल तर साखरेचं प्रमाण वाढवा आणि चवीनुसार मीठ घालायचं आहे. आता हे व्यवस्थित फेटून घेऊयात. दही एकसारखं फेटून घ्यायचं आहे. दही फेटून झाल्यानंतर यामध्ये आपण मगाशी जे पोहे धुवून ठेवले होते ते घालायचे आहेत. सगळे पोहे घालूयात आणि त्यानंतर यामध्ये चिरमुरे घालायचे आहेत. चिरमुरे थोडेसे गरम करून घेतले आहेत मी, जेणेकरून दह्यामध्ये टाकल्यानंतर ते चिवट होणार नाहीत, व्यवस्थित मऊ होतात. आता हे मिक्स करून झाल्यानंतर यामध्ये आपण डाळिंब घालायचं आहे. तुम्ही कोणत्याही प्रकारचे फळं यामध्ये घालू शकता, तुम्हाला आवडतील ती फळं, काकडी, पेरू, केळी देखील घातले तरी चालू शकते. आणि बारीक कट केलेली कोथिंबीर घालायची आहे. आता हे मिश्रण व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. यामध्ये सगळ्यात शेवटी आपण फोडणी घालायची आहे. यासाठी 1 चमचा तूप मी कडकडीत गरम करून घेतला आहे. त्यामध्ये 1 चमचा मोहरी आणि 1 चमचा जिरे घातले आहेत. ही फोडणी आपण या काल्यामध्ये ओतायची आहे आणि व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. यामध्ये तुम्ही डाळं घातलं, जे चिवड्यामध्ये आपण डाळं वापरतो ते घातलं तरी चालेल, नाहीतर हरभरा डाळ 2 ते 3 तास भिजत घालून ती यामध्ये वापरली तरी चालू शकते. आता हा दहीकाला आपला तयार झाला आहे. तुम्हाला जर ही रेसिपी आवडली असेल तर तुम्ही shrinandan recipes या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.